मोतीवाला कॉलेज येथून मोटरसायकल चोरी करणारा क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंगापूर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला असता सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि नजीम खान पठाण यांना मिळालेल्या माहितीने सदर मोटरसायकल चोर मेळा बस स्थानक नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून गिरीश भास्कर शिंगोटे याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. पुढील तपास गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, संदीप भांड, प्रदीप मस्ते, विशाल काटे, विशाल देवरे, एम रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.